नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या som tech marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर का नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्ही तुमचं एखादं YouTube channel create केला असाल आणि त्यावरती व्हिडिओसुद्धा टाकत असाल आणि काही व्हिडिओ तुमचे व्हायरलसुद्धा झालेले असणार आहेत, त्या केसमध्ये मित्रांनो एक उत्सुकता असते की तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होण्यासाठी इलिजिबल झालेलं आहे का, हे तुम्हाला पाहायचं असतं. आणि ते जर तुम्हाला पाहता येत नसेल तर ते कसं चेक करायचं, म्हणजेच तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी इलिजिबल आहे का, म्हणजेच तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं का, हे कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला तुमचं YouTube channel मॉनिटाईजसाठी एलिजिबल आहे का हे पाहण्यास एखादं ब्राउझर ओपन करून त्यामध्ये तुमचं YouTube channel open करून घ्यायचं आहे. आता तुमचं YouTube channel open केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय तुमच्या चॅनलचा लोगो अशा प्रकारचा दिसणार आहे. तुम्ही मोबाईलवरून जर करत असाल तर तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन YouTube channel open करायचं आहे. त्यानंतर या लोगोवरती क्लिक करायचं आहे. या लोगोवरती क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर व्ह्यू your channel यावरती क्लिक करायचं आहे. मी कम्प्युटरवरून करतोय त्यामुळे डायरेक्टली यूट्यूब स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता यूट्यूब चॅनल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी इलिजिबल आहे का हे पाहण्या अगोदर मित्रांनो हे काही जे टॅब आहेत तुम्ही पाहू शकता, dashboard, content, analytic, community, language, त्यानंतर अजून भरपूर टॅब आहेत मित्रांनो तुम्ही पाहू शकता, copyright, earn, customization, audio library library हे काही ऑप्शन आहेत. या ऑप्शनबद्दल सुद्धा डीपमध्ये माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला मग आपण आता पाहूयात की तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एलिजिबल आहे का हे पाहण्यासाठी सिम्पली इथे ॲनालिटिक्सचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता ॲनालिटिक या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचे भरपूर ऑप्शन अवेलेबल होतील. आता यामध्ये तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एलिजिबल आहे का हे पाहण्यासाठी सिम्पली इथे पाहू शकता लास्ट ट्वेंटी एट डेजचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. इथे साईडला बॉक्सवरती टिक मार्क केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला last seven days, twenty eight days, ninety days, three sixty five days, life time हे जे ऑप्शन जे देण्यात आलेलं आहे याचं लाईफ टाईमवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही लाईफ टाईमचं ॲनालिटिक हे सर्च करू शकता. तर आपल्याला आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एलिजिबल आहे का हे पाहण्यासाठी simply last three sixty five days या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच ऑप्शनवरती क्लिक का करायचं हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही यावरती सध्या टिक मार्क करून घ्यायचं आहे. टिक मार्क केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमच्यासमोर ते व्ह्यूचं ऑप्शन अवेलेबल होईल, त्यानंतर वॉच टाईमचं होईल, त्यानंतर सबस्क्रायबर, त्यानंतर एस्टिमेटेड रेव्हेन्यू. आता तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज नाही त्यामुळे इथे एस्टिमेटेड रेव्हेन्यूचं ऑप्शन दिसणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला हे दोन ऑप्शनवरती फोकस करायचा आहे.
आता तुम्हाला last three sixty five days हे मी का सिलेक्ट केलो, कारण यूट्यूबचा एक क्रायटेरिया आहे की तुमच्या चॅनलवरती एक वर्षाच्या आत पाहू शकता वॉच टाईम हाऊस जे आहे मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती चार हजार तास वॉच टाईम हे कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्यासोबतच एक हजार सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट होणं गरजेचं आहे. हे तीनशे पासष्ट दिवसाच्या आतमध्ये चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणं गरजेचं आहे. जर इथे तुम्हाला वॉच टाईममध्ये जर तुम्हाला तुमचे चार हजार तास कंप्लीट झाले असतील आणि इथे सबस्क्रायबरमध्ये तुम्हाला एक हजार कंप्लीट झालेले असतील आणि इथे three sixty five days select केल्याच्या नंतरच हे तुम्हाला दोन ऑप्शन चेक करायचं आहे. हे दोन्ही ऑप्शनमध्ये चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर झालेले असतील तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होण्यासाठी इलिजिबल असणार आहे. सर्वात महत्त्वाचा विषय इथे मॅटर करतो मित्रांनो. आता तो विषय म्हणजे काय, तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होण्यासाठी इलिजिबल झालेलं आहे पण ते मॉनिटाईज होईल किंवा नाही हे यूट्यूब ठरवणार आहे. कारण तुम्ही तुमचं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी एलिजिबल झाल्याच्यानंतर तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करावं लागणार आहे आणि अप्लाय केल्याच्या नंतर यूट्यूबचे जे बोट्स असतात हे तुमचं चॅनल चेक करतात. तुमच्या चॅनलमध्ये जर काही त्रुटी आढळल्या असतील तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होत नाही आहे. आता त्या त्रुटी काय असू शकतात, तर तुम्ही तुमच्या चॅनलवरती कॉपीराईट व्हिडिओ अपलोड केलेला असणार आहे. कॉपीराईट व्हिडिओ म्हणजेच काय मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या यूट्यूबरचा व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड केला असाल तर त्या केसमध्ये तुमच्या चॅनलवरती कॉपीराईटसुद्धा येऊ शकतो. इवन कॉपीराईट नाही आला तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होऊ शकणार नाही आहे मित्रांनो, कारण यूट्यूबच्या क्रायटेरियानुसार तुम्हाला तुमचं स्वतःचं कंटेंट अपलोड करणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतःचं कंटेंट अपलोड न करता दुसऱ्यांनी बनवलेलं जर कंटेंट तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करत असाल किंवा तुम्ही दुसऱ्यानं बनवलेलं एखादं गाणं, म्युझिक जर तुम्ही यूज करत असाल तर अशा केसमध्ये सुद्धा तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होत नाही आहे मित्रांनो. हे यूट्यूब जेव्हा तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करता तेव्हा जे यूट्यूबचे बोट्स असतात हे बारकाईने असे चेक करतात आणि त्या तुमचे जेवढे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ संपूर्ण चेक केल्याच्यानंतर त्या व्हिडिओमध्ये जर काही अशा प्रकारची त्रुटी त्यांना आढळून आली तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होत नाही आहे. आणि अशा काही त्रुटी जर तुमच्या चॅनलमध्ये नसतील तर लगेच